दिनांक चौदा ऑगस्ट रोजी माझ्या प्रभाग क्रमांक अठरामधील हनुमाननगर येथील ऑक्सिडेशन पॉईंटच्या खुल्या जागेत मी स्वतः लोकप्रतिनिधी नगरसेवक असताना भाजी मंडईचे काम मंजूर करण्यात आले. त्याचवेळेस सदर कामाची सुरुवात करताना या भाजी मंडईस असणारा संलग्न गुलाब कॉलनीपासून हनुमाननगरपर्यंत थेट जोडणारा रस्तासुद्धा डांबरीकरण मजबूत करण्यात आलेले होते. या दोन्ही विकास कामासाठी माझ्या प्रयत्नातून सुरुवात करण्यात आलेली होती आणि आज रोजी ही मंडईची वास्तू व रस्ता व स्वच्छतागृहासहित इतर सोयीसुविधा देखील पूर्णत्वाकडे आलेल्या आहेत. सदर भाजी मंडईला येथील प्रभाग क्रमांक अठरा तसेच प्रभाग क्रमांक सतरा या आसपासच्या दोन्ही प्रभागातील नागरिकांची भावना आहे की या मंडईचे नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भाजीपाला मार्केट हनुमाननगर सांगली असे करण्यात यावे आणि त्यास अनुसरून मी तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी माझ्या वतीने याबाबतची रीतसर मागणी देऊन केलेली होती. परंतु आज काम पूर्णत्वाकडे आलेले असताना आणि सदर भाजी मंडई येथे लोकार्पण करण्याच्या पार्श्वभूमीवर या भाजी मंडईला सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका भाजी मंडई असा नामफलक लावण्यात आलेला आहे. एकंदरीतच प्रशासनाकडून नागरिकांच्या लोकभावनेला दुर्लक्षित करण्याचा हा प्रकार आहे. त्यामुळे आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या मुख्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा समोर प्रभाग क्रमांक अठरामधील नागरिकांच्या वतीने बैठे आंदोलन करण्यात आले, जेणेकरून प्रशासनाकडे लोकभावना पोहोचावी यासाठी पुन्हा एकदा स्मरणपत्र म्हणून निवेदन देण्यात आले आणि सोबतच लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा या ठिकाणी भेट म्हणून देण्यात आली. सदर भाजी मंडईचे काम पूर्णत्वाकडे जात असताना या ठिकाणी असणारी स स्वच्छतागृहाची कामे, कंपाऊंड वॉलची कामे, भाजी मंडईपासून हनुमाननगरला जोडणारा थेट संलग्न रस्ता, तसेच या रस्त्यात येणारे महावितरणचे विद्युत खांब, आतली लाईट व्यवस्था, समोर पार्किंगसाठी लागणारे पट्टे आणि पार्किंग व्यवस्था या सगळ्या गोष्टी सुसज्ज तयार करण्यात याव्यात आणि त्यासोबत समांतर पातळीवर प्रशासनाने या भाजी मंडईला लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भाजीपाला मार्केट हनुमाननगर सांगली असे नामकरण करण्यासाठी प्रशासकीय महासभेत योग्य तो ठराव करावा आणि त्या ठिकाणी सदर नामकरणाचा फलक लावूनच भाजी मंडईचे लोकार्पण करण्यात यावे अशी मागणी या बैठे आंदोलनाच्या आणि निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली. तसे निवेदन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना देण्यात आले. सोबत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा भेट दिली. ही प्रतिमा प्रशासनाला त्यांच्या कर्तव्य भावनेची नक्कीच आठवण करून देईल. या उपर याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास निश्चितच या प्रभागातील जनभावनेचा आद अनादर केला असे समजून या ठिकाणी मोठा जनआंदोलनाचा लढाऊ करण्यात येईल, हे प्रशासनाने लक्षात घ्यावे अशी माहिती या ठिकाणी या प्रसंगी या प्रभागाचे माजी नगरसेवक अभिजित भोसले यांनी दिली.
याप्रसंगी सोबत अमित लिगले, निलेश वाडे, पवन वाडे, लक्ष्मण ऐनापुरे, निलेश पवार आणि भागातील इतर नागरिक बंधू भगिनी उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीसच्या कार्यकाळामध्ये त्या प्रभाग क्रमांक अठराचा नगरसेवक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्या ठिकाणी हनुमाननगर येथील खुल्या जागेमध्ये ऑक्सिडेशन पॉईंटच्या जागेत जवळपास एक कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी भाजी मंडई उभारण्यासाठी संपूर्ण तोपरी प्रयत्न केला होता आणि त्या प्रयत्नातून त्या ठिकाणी भाजी मंडई साकार झाली आणि आता येत्या काही दिवसात त्याच्यामध्ये लोकार्पणाचा सुद्धा घाट आता महानगरपालिका प्रशासनाकडून घातला जातो. परंतु यासाठी दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आम्ही एक पत्र दिलं होतं. त्या पत्रामध्ये आम्ही सांगितलं होतं की सदर भाजी मंडईच्या बाबतीत जी काही उर्वरित काम आहे, मग त्याच्यामध्ये त्या भाजी मंडई जोडणारा संलग्न रस्ता असेल, त्या भाजी मंडईमध्ये अंतर्गत कामं असतील, रंगरंगोटी असेल, लाईटची संदर्भातली कामं असतील, मागच्या बाजूला शौचालय आणि इतर काही स्वच्छतागृहाची कामं असतील, तर ही सर्वच सर्व कामे पूर्ण करण्यात यावीत. सदर लोकार्पण पूर्ण करण्याआधी ज्यावेळी कामं पूर्ण होतील त्यावेळेला सदर भाजी मंडईस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भाजीपाला मार्केट हनुमाननगर असं नामकरण करण्यात यावं, तसा तो ठराव रितसर करण्यात यावा आणि तदनंतर या भाजी मंडईचं लोकार्पण करण्यात यावं अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी केली होती. तसं पत्र देखील या ठिकाणी माझ्याकडे उपलब्ध आहे. आणि ते असं असताना देखील तिथल्या लोकांच्या जनभावना, तिथं असणाऱ्या व्यापाऱ्यांच्या जनभावना, भाजी व्यापाऱ्यांच्या जनभावना ह्या लक्षात न घेता महानगरपालिका प्रशासनाने काल त्या, त्या, त्या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका भाजी मंडई असा नामफलक लावला. हा संपूर्णपणे हा नागरी अस्मितेचा, नागरी भावनांचा अपमान आहे आणि तो महानगरपालिका प्रशासनाकडून जाणून जाणीवपूर्वक करण्यात येतोय का, याकडे आम्हाला आयुक्तांचं लक्ष वेधायचं होतं. आयुक्त नवीन आहेत, त्यांना कदाचित विषय माहिती नसेल आणि तो विषय त्यांना माहीत करून देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी अहिल्यादेवींचा प्रतिमा, अहिल्यादेवींची प्रतिमा आणि त्यासोबत आम्ही नव्याने एक निवेदन तयार केले आहे, त्याच्याबरोबर संदर्भ जुने सगळे जोडलेले आहेत. तर या सगळ्या गोष्टी आम्ही आयुक्तांना आता देतोय. सदर प्रतिमा आम्ही आयुक्तांना एक नागरी भावनेची, नागरी भावनेचं प्रतीक म्हणून देतोय. तर या नागरी भावनेच्या प्रतीकाचा आदर त्यांनी करावा आणि सदर प्रतीक त्यांनी सभागृहात महानगरपालिकेच्या लावावं आणि आमच्या मागणीनुसार या ठिकाणची सर्व कामे पूर्ण करावीत आणि तसेच सदर भाजी मंडईला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भाजीपाला मार्केट हनुमाननगर सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असं नाव त्या ठिकाणी देण्यात यावं अशी मी तमाम प्रभाग क्रमांक अठरा, एकोणीस, सतरा, पंधरा या सगळ्याच भागातील नागरिकांच्या वतीने त्यांना करतोय, कारण या सर्व प्रभागाला या भाजी मंडईचा लाभ होणार आहे.